नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज.
मी आकाश स्वागत करतो तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत आपले आउटडोअर रिव्ह्यूज म्हणजे खाऊ गल्ली, स्ट्रीट फूड वगैरेचे रिव्ह्यूज तर तुम्ही खूप बघितले आणि आजपासून आपण एक नवीन सेगमेंट चालू केलंय.
आता ती सेगमेंट म्हणजे तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला समजेलच की नक्की सेगमेंटमध्ये काय काय आहे आणि काय काय नवीन गोष्टी येणार आहे. तर टाइम न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आपण ट्राय करणार आहोत Cheapest pizza
of every brand. तर मित्रांनो, आज आपण आणले आहेत पाच Cheapest pizza. त्यामध्ये एक तर तुमच्यासाठी सस्पेन्स आहे आणि त्यामधला एक लोकल ब्रँडचा आहे आणि तीन मेन ब्रँडचे आहेत.
म्हणजे त्यातलं जर बघायचं झालं तर एक lapinozचं आहे, एक हा आहे तो मला वाटतं हा कोणता आहे?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
हा पिझ्झा हटचा आहे,
नाही नाही dominoz आहे हा, खालचा पिझ्झा हटचा आहे आणि हा सस्पेन्स आहे.
पिझ्झा हटचा आहे आणि हा सस्पेन्स आहे.
हा पिझ्झा असा आहे की म्हणजे तुमच्या जागेत भेटतो का नाही भेटतो काय माहित नाही, पण तो पिझ्झा आहे डीमार्टचा. डीमार्टमध्ये तुम्ही शॉपिंग करायला जाता पण पिझ्झा तुम्हाला माहित आहे का डीमार्टमध्ये भेटायला लागलाय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर तो पिझ्झा आज आपण आणलाय आणि Cheapest pizza येतो. तर जर तुम्हाला बघायचं असेल की डीमार्टचा पिझ्झा कसा लागतो तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
तर स्टार्टिंग आपण डॉमिनोजपासून करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण फक्त टेस्टचा कम्पॅरिझन नाही करणार आहे, तर यामध्ये खूप कम्पॅरिझन्स आहेत.
एवढंच कम्पॅरिझन करणार आहे ना की आम्ही वेट पण कम्पेअर करणार आहे, त्याच्यासोबत काय काय भेटतं म्हणजे चिली फ्लेक्स, ओरिगेनो, परत आपलं काय बोलतात केचप, हे सगळं भेटणार आहे ते चेक करणार आहोत.
केचप, हा
आता प्रत्येक वेळी आपण टेस्ट कम्पेअर करतो पण ह्या टाइमपासून सगळंच कम्पेअर करायचं.
डॉमिनोजच्या पिझ्झासोबत आपल्याला दोन ऑरिगेनो आहे आणि एक चिली फ्लेक्स भेटले आणि
ह्याच्या प्राईसबद्दल जर बोलायचं झालं तर एकशे चौदा रुपये याची प्राईस आहे, म्हणजे आम्हाला एकशे चौदाला पडलं आहे डॉम.
म्हणजे टॅक्स वगैरे सगळं लागून एकशे चौदा आहे. असं गेलं तर एकशे नऊ रुपये प्राईस आहे त्याची.
हम्म. आणि ह्याच्यासोबत काय काय बोललास?
दोन ऑरिगेनो, एक चिली फ्लेक्स, पण केचप मला कुठे दिसत नाहीये.
दोन ऑरेंज, केचप तर दिलेलंच नाही.
नाही, केचप तर नाहीये,
आणि हा पिझ्झा परत इथे बिल सारखं सगळीकडे बिल लावले, बिल आता मी साईडला ठेवतो. आणि तुम्ही बघू शकता इथे व्हेज म्हणजे दिलंय व्हेज पिझ्झा आहे, पण बॉक्सवरती जरा आम इथं नॉनव्हेजचं हे दिलंय, सिम्बॉल आहे इथं नॉनव्हेजचं, आणि इकडे व्हेजचं टॅग लावलंय.
नॉनव्हेजच आहे इथे.
नक्की काय आहे काय समजत नाही, व्हेजच आहे.
थोडं कन्फ्युजन आहे, पण व्हेजच आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही व्हेजच आणले.
हम्म. आणि पिझ्झा म्हणजे दिसण्यावरून एकदम गरीब लोकांचा पिझ्झा दिसतोय, म्हणजे सुंदर नाही बिलकुल तो,
चीपेस्ट बोललो तेवढं चालायचं.
चालायचंच.
आता चीपेस्ट आपण खाणार कुठे पण जाऊन तर चीपच असेल, पण आता ते चीप पण किती चीप आहे ते बघूया.
म्हणजे प्राइसनी पण चीज काय म्हणतात चीप आहे आणि लुकनी पण चीप आहे.
पण ठीक आहे, आता टेस्ट करून आपण बघूया कसं आहे तो.
हम्म.
चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स टाक, मी ऑरिगॅनो टाकतो.
ओके,
अरे, वेट चेक करायचंय आपल्याला. थांब, आपण ते हे टाकू पहिले.
हे नको नको, ग्राम वाढेल एखादा बिना, आपल्याला एकदम प्रॉपर पाहिजे.
ठीक आहे. ही वेट मशीन आहे.
हे ही आमची वेट मशीन, ही प्लेट. हम्म कर, ठेव बघू.
हा, नाही झालं.
थांब,
वेट चेक करूया आपण किती ह्याचं. ह्याचं दोनशे सात म्हणजे दोनशे ते दोनशे दहाच्या मध्ये डॉमिनोजच्या चिपेस्ट पिझ्झाचं वेट आहे.
वेट आहे. आता प्लेट प्लेटमध्येच असू दे ना, खाऊ परत पार्सल पाठवायचंय का?
ठीक आहे.
वेट मशीन ठेवायला साईडला. हम्म हा टाक टाक, ग्राम हल्लं नाही पाहिजे.
आता टाकू ऑरिगॅनो. काही घाण टाकलेलं आहे मी, एकाच जागी पडलंय.
लय घाण म्हणजे लय घाण. तर मी तुला शिकवतो
<laughs>
मला टाकायचं बाहेर पडतंय पण ठीक आहे, ते परत चा म्हणजे असं चाटून खायला येईल.
बरोबर आहे का?
हा आत्ता बरोबर आहे.
जमतंय.
दुकान टाकू शकतो आम्ही पिझ्झाचं. आता सुरू करूया. गरम बिरम अपेक्षा ठेवू नका, कारण की म्हणजे पिझ्झा घेऊन आता लिटरली तो बर्फासारखा थंड झालाय. चीज पुल बिस्पुल काय बघायला नाही भेटणार आहे. हम्म. डॉमिनोजची चव तर तुम्हाला माहितच आहे, मी सगळ्यांनी डॉमिनोज खाल्लंय. प्रॉपर त्यांची जी आहे तीच चव आहे. ह्यांच्या जर आहे ना, म्हणजे बेस आहे ना जरा हार्ड झालाय, म्हणजे खालून हार्ड झालंय पण वरती सॉफ्ट आहे.
हम्म.
आणि चीज वगैरेची फ्लेवर, म्हणजे चीजचा फ्लेवर तर चांगलाच येतो.
एकशे चौदा रुपयाच्या हिशोबाने ॲव्हरेजपेक्षा थोडे जास्त आहे. छान आहे.
हम्म, चांगलं आहे. टेस्ट जर बघायला गेलं ना चांगलं आहे. गरम गरम खाल्लं तर अजून चांगलं लागेल. पण हा जो बेस आहे ना कशाचा आहे काय माहित नाही. हाताला बघ कसं होतं, रवा लागतो ना, रवा रवा लागल्यासारखं झालं हाताला एकदम.
हम्म.
आता बेसमध्ये काय असेल काय म्हणजे आपल्याला काय माहित नाही कसं बनतो, त्याच्यामुळे मी जास्त त्याच्यामध्ये बोलणार नाही. पण चव एक नंबर आहे. टेस्टबद्दल बोलायचं झालं तर खतरनाक लागतं.
ॲव्हरेजपेक्षा जरा वर.
हम्म, दुसरा पिझ्झा घेऊया आता.
हो, पण त्याच्या आधी हे जे दोन पीस राहिलेत ते जरा साईडला काढून ठेवूया.
आज
तुम्हाला वाटेल की आम्हीच खातो, पण आमच्या बिहाइंड the camera पण आहेत माणसं.
आमचे दोन प्लेअर आहेत बिहाइंड the camera, त्यांना भेटलं नाही, शूटिंग अवघड होईल आमचं. ठेव तसंच साईडला. आता कोणतं घेऊया?
आता पिझ्झा हटचा घेऊया, म्हणजे ब्रँडच चालू करूया आता.
हम्म, चालेल, पिझ्झा हटचं घेऊ. हे बघ एक ऑब्झर्व कर, ह्या पिझ्झा हटच्या याला ना प्रॉपर सील वगैरे, डॉमिनोजच्या याला सील नव्हती.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर.
म्हणजे जर डिलिव्हरी तुम्ही मागवली स्विगी विगीवरून आणि तो मध्ये बघा काहीतरी आलेला पिझ्झा असा कापला की तेवढा छोटा होतो, तर तुमच्या डिलिव्हरी बॉयने खाल्ला तरी तुम्हाला कळणार नाही, कारण डॉमिनोजवरती सील नव्हती, पिझ्झा हटचा प्रॉपर सीलमध्ये आलाय. आणि आता हा वाला ह्याचं पण वेट करायला लागेल ना आपल्याला.
हो
हे घेऊ प्लेटच्या चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्सचा ग्राम वाढतायत.
ठीक आहे, चिली फ्लेक्स काढूया आपण. ग्राम्स वाढतायत काय?
हम्म आणि अजून एक, आता ही जी आम्ही पि काय डॉमिनोजचा तर पिझ्झा टेस्ट केला, पण प्रत्येक पिझ्झाची चव अशी सारखी सारखी नको लागायला, म्हणजे सेम नको लागायला, म्हणून आम्ही कोल्ड्रिंक पण मागवले. तर कोल्ड्रिंकचं एक एक घोट पिऊया आणि मग नंतर टेस्ट करूया.
ब्रँड दाखवायचा असतो.
दाखव आता काय आपल्याला कुठं स्पॉन्सर, आम्हाला कोण स्पॉन्सर नाही, त्याच्यामुळे आम्ही खुलेआम दाखवतो.
ठीक आहे, थम्सअप
कोणाला स्पॉन्सर करायचं असेल तर लगेच करा. आणि हा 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 थंडर टेस्ट करतो जरा.
थम्सअप असंच थम्सअप आमच्या व्हिडिओला देखील करा.
हम्म. असाच हा जो थम्सअपचा जो बटन आहे ना आपल्या व्हिडिओ खाली आहे, लगेच दाबा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आता कोणता घ्यायचा होता? पिझ्झा हट ना.
हम्म.
हे टेअर वगैरे केलंय,
आणि सील फोड.
मी फोडू.
बेटा, मन में लड्डू फूटा. जल्दी कर, जल्दी कर, कोई आ जाएगा.
आईला मस्त लावलंय भाई साहब.
Oh, wow!
Cheapest pizza
Cheapest pizza पण एकदम खतरनाक. अरे याच्यासोबत हे दोनच दिले बघ.
काय आहे?
एक चिली फ्लेक्स आहे, Italian sizzling सिझनिंग सिझलिंग काय आहे, ओरिगॅनोच असेल मला वाटतं.
Chilli flakes and Italian sizzling. हे काय आहे बघूया आता. हे नाव वेगळं आहे का?
पिझ्झा हटचं जरा वेगळं हे आहे, शशके वेगळे आहेत
दिसायला बघ ना किती मस्त वाटतं.
दिसायला तर भाई. अरे याच्यात बघ ना, सॉस दिसतोय, चीज दिसतोय. जाऊ दे आता पहिलं वेट करू.
वेट करूया.
हो नो, सॉफ्ट आहे खूप.
टेअर केलेस ना?
टेअर केलं
दोनशे चार म्हणजे तेच दोनशे ते दोनशे दहाच्या मध्ये.
नाही.
त्याच्या मागच्याचं होतं दोनशे सात आणि याचं दोनशे चार.
हम्म दोनशे चार आहे याचं वजन. हां हे ठेवतो आता. अरे ह्याच्यातच ठेवायचं, सॉरी.
तर ट्राय करूया हा आता. हे घे इटालियन सिझलिंग काय बघ नक्की आता.
पण हे बघ, ह्याची प्राइस किती होती?
हा कोणता पिझ्झा हटचा आहे ना?
हा ह्याची प्राइस आपण सांगितलं
ह्याची एटी थ्रीच्या लगभग, सेव्हन्टी नाईनचा होता, टॅक्स लागून एटी थ्री झाले त्याचे.
सेव्हन्टी नाईनचं होतं, एटी थ्री झालं बरोबर. दिसायला डॉमिनोजपेक्षा शंभर पटीनं चांगलं आहे.
नाही एवढं नको, टेन एक्स.
नाही अरे बघ ना, मस्त दिसतंय त्याच्यावर फक्त क्रीम.
हा दिसायला तर आहे मस्त.
हा आणि चिली फ्लेक्स फक्त एकच आहे, चिली फ्लेक्स इथे एक.
हम्म
आणि आपल्याला हे काय आहे ते इटालियन सिझलिंग, सीझनिंग पण नाही, सीझनिंग आहे ते एक एकच दिलंय, त्याच्यामध्ये दोन दिलेले आहे.
चिली फ्लेक्स टाकतो असं नाही, मी नॉर्मल टाकतो.
हातावर लागलं.
यांनी पण आपल्याला बघितलं तर केचप दिला नाहीये, तर एक केचप आणतो वाटतं.
अरे हा जरा वेगळाच म्हणजे चिली फ्लेक्स वेगळे, चिली फ्लेक्स नाही.
केचप आपल्याकडे होता तर आपण तो वापरूया.
एकदम कडक माल है ना.
ब्रँड आपल्याला
वास
काय
हो, हेच आहे, ओरिगॅनोच आहे, पण जरा त्यांचं म्हणजे मला वाटतं ते नॉर्मल असतं ना तसं नाही, त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग वाटतं.
वेगळे काय ट्राय करायला
ट्राय करायला पाहिजे त्याचं. मला तर भाई केचप घे ना, तुला घ्यायचं असेल तर घे साईडला.
केचप ट्राय करायचं पण नको.
आम्ही हां जसं रॉ आहे तसंच खाऊया तेच ना.
हा मात्र तरी ब्रँड काहीतरी दाखवा लागेल
आता घे एक स्लाइस चीज फुल.
ह्याच्यामध्ये जर म्हणजे दाखवायचं झालं ना तर हे बघ ना, कांदा आहे, परत हे काय बोलतात कॅप्सिकम आणि चीज.
कमी बोल आता, खा, खाऊन बघ.
टेस्ट आहे भाई साहब.
तो ॲव्हरेजपेक्षा वर होता, ह्याच्यापेक्षा वर आहे.
हम्म.
हम्म.
मग बघ domino's होतं ना, बेस जर बघ चांगला आहे.
सॉफ्ट एकदम
हम्म. म्हणजे एवढा वेळ झाला पण बेस हार्ड नाही झाला, बेस एकदम सॉफ्ट आहे, मस्त लागतं. ह्याची टेस्ट भारी आहे. ह्याच्यावर ना लिक्विड चीज टाकले बघ, दिसतं का? लिक्विड चीज टाकले याच्यावरती, टेस्ट मस्त येते.
आणि सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये.
जर हा पिझ्झा तुम्हाला भेटत असेल, शाळेत जात असेल, कॉलेजमध्ये जात असाल किंवा मैत्रिणीला घेऊन डेटवर बीटवर जायचं असेल,
नको, चीपेस्ट आहे, इज्जत खराब कर.
अरे आता
पोरींसोबत गेल्या पोरं खिशाकडे नाही बघत, मित्रांसोबत गेल्या वडापाव.
हम्म ते तेच मित्रांसोबत गेलं की सत्तर वाला
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
पैसे नाहीत, पैसे नाहीत कमी. तर हा पण मी आता बोलतो ठेवूया.
टेस्ट भारी. हम्म
नेक्स्ट कोणता आहे तो बघूया. नेक्स्ट पण ब्रँडचाच बघ ना, तो तिसरा ब्रँड आपला होता तो lapinoz.
lapinoz
कुठे? मला एक प्रश्न पडला, हे जे दगडासारखं दिसतंय नक्की आहे काय? सुपारीसारखं वाटतंय.
मॉझरेला चीज आहे पण विरघळलेलं नाही काय, म्हणजे काय माहित का तसंच्या तसं एकदम, म्हणजे जे क्यूब्स असतात मॉझरेला चीज मध्ये छोटे छोट्या तसे तसे आहेत.
अरे विरघळ नाही काय? तुम्हाला दिसतंय का नाही एवढ्या लांबून माहित नाही. नक्की तेच आहे का?
नक्की काय माहित आता खाल्ल्याशिवाय काय येणार आहे.
ठीक आहे चल, आता एवढे सगळं तर आहे तीन तीन. मी आता एकच टाकूया, हे दोन मध्ये आम्ही मॅगी करू त्यानंतर.
एक एकच टाक जास्त हम्म पैसा वसूल. अरे केचप घ्यायचा त्यात.
हम्म, केचप दिलाय भाई, मला पाहिजे होतं पण आता त्या ब्रँडने दिलाय तर मग खाऊया.
सगळ्यांचे चिली फ्लेक्स आणि म्हणजे ओरिजिनल वेगळे वेगळे आहेत बघ.
वेगवेगळे
आणि हा जरा ब्रँडेड म्हणजे तुम्ही बघितलं असेल, विवा करून ब्रँड आहे चांगला नावाजलेला, त्या ब्रँडचे दिले त्यांनी.
त्यांचे सॉसेस पण म्हणजे असतात मस्त असतात.
हम्म.
विवा ब्रँडचं सगळं दिलं पण त्यांनी. हा कोणता ब्रँड आहे?
हा पिझ्झा कोणता सांगितला का?
कोणता?
हा टोमॅटो पिझ्झा आहे.
हो नाही <laughs> दिसलं ते टोमॅटोवरून, म्हणून त्याचं वेट जास्त आहे.
अं, फक्त टोमॅटो. हा, आणि जर आम्ही काय विसरलो असेल तर आम्ही सगळे डिस्क्रिप्शनमध्ये टाकू, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा.
तसं स्क्रीनवर येईलच.
हा, स्क्रीनवरती येईल किंवा डिस्क्रिप्शनवरती येईल. बघू टेस्ट लागल लागली तर साईडला टाक.
मी काय करू, साईडलाच टाकतो वडापाव सारखं काम.
ह्याच्यामध्ये काय टाकलंय लिक्विड, चीज बस्ट आहे का काय?
काय लिक्विड चीज आहे ना, वरून टाकले त्यांनी.
हे बघ मस्त टाकलंय पण म्हणजे. हम्म कसं
हम्म.
सॉस सोबत.
हम्म.
डोंट जज अ बुक.
बाईट कवर चांगलं आहे, पण आहे ना हे बघ किती हार्ड आहे.
ते बोललो ना तुला, स्टार्टिंगला ना अभिरापासून असं गरिबापर्यंत आलाय तो.
हम्म. म्हणजे ना जर खाता नाही ना, ही साईड बघायला गेलं ना एक नंबर लागते. मी हा बाईट घेतला पहिला, हा वाला, नंतर मी हा बाईट घेतला. ह्याच्यामध्ये ना लिटरली म्हणजे काय बोलतो ते बघ ना,
आरी मिलेगी.
आरी मिलेगी काटने के लिए.
<laughs> कडक आहे, एकदम कठीण आहे. म्हणजे एकदम म्हणजे क्रिस्पी जर आवडत असेल तर मला मला तर वाटतं मोस्टली जे असतात ना हे ही साईड खातच नाही पब्लिक, कारण ही हां मग हीच साईड खातात.
हम्म, नाही खात मी पण आता तेच करतो.
आणि जरा मी खराब झालो, सेटअप घेऊन बसलो मी माझं स्वतःचं, पडतंय सगळं खाली. पण टेस्टला जर बघायला गेलं ना ही साईड चांगली आहे. हा कसा पिझ्झा आहे रे, म्हणजे स्टार्टिंगला चांगला लागतोय, नंतर
हम्म? हम्म. नंतर तो बोलतो वाद झाला तर नको खाऊ.
हम्म स्टार्टिंगला मस्त लागतोय.
हम्म.
हे नक्की म्हणजे हे जे चीज टाकलंय ना त्यांनी, लिक्विड चीज, त्याच्यामुळे भारी लागतंय.
मस्त चव येते. आणि सॉस भर खाऊन बघ.
माझा एक मित्र आहे ना, तो मला लय पहिलं ओरडायचा, मी सॉस सगळ्या गोष्टींमध्ये टाकायचो, सगळ्या
हम्म. का सगळ्या?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
खायच्या.
ठीक आहे.
आता लास्टचे आपले बघ दोन बॉक्स राहिलेले आहेत. तर हा तर आहे डीमार्टचा, जो की सस्पेन्सवाला आहे, आणि हा लोकल ब्रँडचा आहे.
हम्म.
काय बोलतो, कोणता बोलतोय?
सस्पेन्स वाला ओपन करू आता. मला तर वाटत नाही आता थांबले एवढे सगळे, जेवढे आहेत तेवढे तरी दाखवूया सगळे.
चला मग हा साईडला साईडला ठेवतो. डीमार्टचं ओपन करू. डीमार्ट सोबत भाई कुठल्याच ब्रँडनी टिश्यू नाही दिलेला आहे.
टिश्यू
डीमार्ट, डीमार्ट इंटरनॅशनल रिपब्लिक, दोन दोन टिश्यू दिलेत.
ते पण दोन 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 दमानी.
हे काय बघ, ह्याच्यात पण चिली फ्लेक्स, ओरिगॅनो एक एक दिलाय.
याच्यामध्ये पण सॉस दिला नाहीये. ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे. म्हणजे हा कोणता पिझ्झा आहे?
हा काहीतरी क्लासिक सिम्पली चीज, जो की त्यांच्या डीमार्टमध्ये सगळ्यात चिपेस्ट, म्हणजे नाईन्टी नाईन चिपेस्ट तिथला.
अच्छा हां हां हा म्हणजे ठीकच आहे.
ठीक आहे, आता आपण सेव्हन्टी टूचे एटी थ्रीचे खाल्लेत.
म्हणजे जर पिझ्झा जर बघायचं झालं तर डीमार्टमध्ये पिझ्झा भेटतोय हेच एक म्हणजे मोठी काय बोलतो आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही कुठे राहता हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तुमच्या डीमार्टमध्ये पिझ्झा भेटतो का?
आणि पिझ्झा भेटतो का, कारण की आमच्या इथं तर भेटतोय आणि तुमच्या इथे भेटतो का ते सांगा. आणि जर तुम्ही डीमार्टचा पिझ्झा जर ट्राय नसेल केला तर एकदा तरी ट्राय करा, पण त्याच्या आधी आम्ही खाऊन बघतो, नाही तर तुम्ही बोलाल पैसे वाया गेले.
नाही, पैसे तर वाया नाही जाणार, कारण खूप जणांनी सजेस्ट केलेला की डीमार्टचा पिझ्झा म्हणजे असतो, पण बघूया.
नाही जाणार ना? हम्म. सेम dominoz सारखाच दिसायला रे.
तिथे जास्त महागातला महागातला पिझ्झा किती आहे माहिती आहे का? जास्तीत महाग पिझ्झा किती असेल अंदाज?
तिथे
सगळ्यात महाग पिझ्झा तिथला
तीनशे दोनशे.
One forty nine. <laughs> माझा विचार चाललेला तो आणायचा, पण चिपेस्ट घ्यायचा होता, मग नाईन्टी नाईनचा घेतला.
ठीक आहे. म्हणजे ह्याच्यावर तर पिझ्झा जर फर्स्ट इम्प्रेशन बद्दल बोलायचं झालं तर नॉर्मल म्हणजे हा
ठीक आहे ठीक आहे, लास्ट पिझ्झा पण आपण जज केला, पण टेस्टला चांगला होता.
टेस्टला चांगलं होतं, ते बात वेगळी आहे. ह्याच्यामध्ये मस्त सॉस बीस टाकले, पण हे अरे ह्याचं हे करायचं ना आपल्याला, वेट करायचं.
वेट करायचं आहे.
आंदो
प्लेट घे, क्लीन करून आणले तिला.
अरे थांब थांब, टेर करू दे. हम्म, टाक.
दोनशे छत्तीस,
दोनशे दोनशे छत्तीस आहे.
म्हणजे हा पण वेटनुसार जास्त आहे.
आत्तापर्यंत जर अं, कोणता lapinoz आणि हा जर पिझ्झा बघायला हा टू फोर्टी प्लस होता.
lapinoz lapinoz होता टू फोर्टी प्लस होता
हा पण म्हणजे त्याच रेंजला आहे, two thirty six two forty ते एकच झाला.
हा. हम्म
आता पिझ्झा घे, एक बाईट ट्राय कर, कसं वाटतंय.
ते घे ना ऑरिगॅनो ते.
हो ए ए मी प्रत्येक वेळी ऑरिगॉनो नाही टाकणार, मी चिली फ्लेक्स टाकेल आता.
अरे हे बघ,
काय झालं?
अरे तो आपण इटालियन सिझलिंग कशात दिलेला आहे? पिझ्झा हटमध्ये ना, सेम, काहीच फरक नाही बघ.
तेच आहे का सेम? हा
थोडं असं ते वाले
मस्त वास येतोय पण.
समजलं का काय?
गांजा गांजा वाईट गोष्टी येते, असलं काय करायचं नाही. बोलायला आपलं कसं जोक वगैरे चालतं,
जोकला जोक सारखंच घ्या.
जोकला जोक सारखंच घ्या. आम्ही कसं काय तसलं करत नाही ना, प्रमोट काय म्हणतात, प्रमोट पण नाही करत. थांब ते इकडे दे, कचरा इकडे ठेवतो. ए याच्यात आहे मला नको नको, मग ठेव तिकडेच, इकडे सगळे पॅकेट मोकळे.
हा थोडाच टाकलं मी, सगळं टाकू असू दे ना, मॅगी टाका होईल परत.
रियूज, प्रत्येक गोष्टीचा रियूज करा. पिझ्झा मागवा नव्याण्णव रुपयाचा, ओरिगॅनो रियूज करा.
आणि आता हा पण बघ, यांनी फक्त आहे ना वर असे
हा प्रॉपर कट नाही केलेलं आहे बघ आपल्याला स्वतःला असं वाटतंय आपण भाकरी मोडतो ना गावाला, तसं वाटतंय,
प्रॉपर कट नाही. आता आपण जो खाल्ला तो प्रॉपर कट होता. राजपाल यादव नाही का?
पारी मिलेगी
तसं वाटतं.
राजपाल यादव नाही का?
तारी
त्याबद्दल बरं घे, खाऊन बघूया.
मस्त एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट आहे, प्रॉपर एकदम जागेवरती येतोय जसं होतं तसं. मग ह्याचं पण बघ ना, हे जास्त वाटतंय का बघ. चला थांब जरा, मला खाऊन बघू दे.
ॲव्हरेजच्या थोडा खाली, ॲव्हरेज पण ॲव्हरेजच्या थोडा खाली.
हम्म. ह्याचा सीन काय झाला माहिती आहे का? ह्याचा बेस एवढा मोठा आहे की विचारायची सोय नाही. वरती ना काय बोलतात, टॉपिंग बोलतात का? लेअर टॉपिंग नाही, तेच Simply cheese, simply classic cheese नाही, सिम्पली बेस, नुसतं बेस.
टॉपिंगच नाही त्यात काय. सिम्पली सिम्पली क्लासिक चीज, फक्त base आणि चीज डीमार्टला गेला तर मी बोलेल खाऊ नका. अजून पन्नास रुपये एक्स्ट्रा टाका आणि वन फोर्टी नाईनचा त्यांचा जो पनीरचे पिझ्झा आहे ते खा.
ह्याचा एक सीन बघा ना, वास घे, दुधासारखा वास येतो.
चीज दुधाचंच असतं.
हा, पण आतापर्यंत वास आला नाही ना. हा पहिला पिझ्झा म्हणजे यातून आहे ना दुधाचा वास येतोय.
हम्म.
जर तुम्हाला म्हणजे काय काय असतात ना, काय बोलतात त्याला, लॅक्टोज इनटॉलरंट, म्हणजे त्यांना दुधाचे प- पदार्थ आवडत नाहीत, तसं असेल तर हा तुम्हाला आवडणार नाही, कारण ह्याचा आहे ना बाईट घेतल्या घेतल्या ना एक दुधाचा म्हणजे फ्लेवर आणि वास येतोय. हम्म, मजा नाही.
ठीक आहे, आता काय
त्याला केचप सोबतच खाल्लं पाहिजे.
जाऊ दे आता, आपण ते नंतर खाऊ. आता डीमार्टवाल्याने तर काय
हम्म. डीमार्टचा हा पिझ्झा नका खाऊ मित्रांनो, खरंच.
पन्नास रुपये एक्स्ट्रा टाका, पण तो पनीरचाच खा.
पन्नास रुपये टाकून वर ते आम्ही फसले, तुम्ही फसू नका. मजा नाही या पिझ्झामध्ये.
आणि तुमच्या डीमार्टला भेटत असेल तर.
हा भेटत असेल तर, नाही तर जाऊ आपला.
अरे हे कुठे ठेवतोय?
अरे हे आपल्याला काढलं पाहिजे.
थांब थांब
पहिला असा पिझ्झा जो आपण खाल्ला नाही.
मगर क्यों?
हे बघ, मी तरी जास्त खाल्लंय.
ठीक आहे, आता ते तर हे ते काय बोलतात, बेसच जास्त आहे त्याच्यामध्ये.
Simply cheese, simply base.
Simply base, no cheese, simply base. टेस्टला पण म्हणजे ठीकच आहे. डीमार्ट कसं असं हा म्हणजे तेच ते म्हणजे तुम्ही घेऊच नका, हा पिझ्झा घेऊ नका, भले नव्याण्णवला भेटतोय.
ठीक ठीकच्या खाली आहे. आता आपले चार झालेले आहेत, आता एकच राहिलंय.
एकच राहिलंय आणि सगळ्यात चिपेस्ट मधला सगळ्यात महागडा.
Cheapest मधला सगळ्यात महागडा
बॉक्स बघून तरी हे वाटतंय की चांगले. हा काय बॉक्स आहे हा?
लोकल बोलते.
लोकल म्हणजे एकदम लोकल.
बरे आई, मी काय बोलतो, टिश्यू दिलेले हे पण वापर.
मला खरंच गरज आहे. हे तीन टिश्यू आहेत, हे बघ, घे तुला एक
तीन आहेत बरं दे माझ्याकडे. डिश पुसायला होईल.
पुस. वा, टिश्यूचा पण उपयोग झाला रे.
क्लीन.
आता हा याच्यासोबत बघ स्टार्टिंगलाच हे आले केचप, केच
अरे वा, हे टेस्टो. अरे काय टेस्टो. पुढे अजून तीन चार शब्द लावले तर वेगळं होईल.
टेस्ट केचप. हे बघ, हे मला तर शेफ शेफ्स
ठीक आहे, दोन काय विषय काय असतो मला सांग. मोस्ट ऑफ the brand असे दोन ओरिगॅनो आणि एक चिली फ्लेक्स का देतात?
काय आयडिया तर नाही मला, पण आहे ना प्रत्येकाची ब्रँड म्हणजे काय बोलतात, प्रत्येकाची चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो पण आहे ना वेगळ्या वेगळ्या कंपनीचे आहेत.
वेगळ्या ब्रँडचे आहेत ते.
म्हणजे हा मागाशी होता शेफ्स करून एक होता बघ मागाशी कोणता तरी, पण हा वेगळा आहे, शेफ्स आहे फक्त, वेगळं आहे पण ठीक आहे.
हा ब्रँड शेप्स आर्ट येतो हा वेगळा. केचप, केचप आहे, मी खाणार केचप सोबत.
थम्सअप घे रे, मला या डीमार्टच्या पिझ्झाची बाई टेस्ट मला म्हणजे लाईफमध्ये काय बोलतात, एक्स कसं विसरतात तसं मला पिझ्झाची टेस्ट विसरायची आहे भाई.
पण तुम्ही हे विसरू नका, थम्सअप घेतले घेतलं लाईक करा.
हा मला ते खरंच मला लय गरज आहे.
बरं तू घे, तू पी पण टेस्ट होते का तुला वाटतं तुला होते म्हणून?
काय वाटतंय का नाही माहित नाही, मजा येते पण.
नेक्स्ट टाइम पासून मला वाटतं कॉफी ठेवली पाहिजे.
म्हणजे आता हा आपल्याला हे करायचं ना, हे बघा हा कोणता पिझ्झा आहे माहिती आहे का, प्लेन चीज.
हम्म. खाऊया का नको?
जर बघू दे.
चीज चीज
म्हणजे चांगलं आहे पण आईच्या गावात
ठीक आहे,
ते माहिती आहे का एकदम बुरशी बिरशी.
खायचंय अजून तर.
हा म्हणजे ठीक आहे. ह्या पिझ पिझ्झाची किंमत आहे ना एकशे वीस रुपये आहे. हे प्रत्येक पिझ्झा जे होते ना सात इंचचे पिझ्झा आहेत, म्हणजे जे आपले स्मॉलवाले असतात ते. एकशे वीस रुपयाचा पिझ्झा आहे. आम्हाला याच्यावर काय जी एस टी वगैरे नाही लागलेली. फक्त एकच बोलेन की याची पॅकिंग वगैरे लय घाण आहे. याला पण सील पॅक आहे, जो की सील आत्ता खोललेला आहे. आणि
म्हणजे कसं होतं, शॉप होतं की क्लाउड किचन आहे?
नाही मोठं होतं दुकान होतं, म्हणजे आपलं pizzahut वगैरे कसे असतात तसंच आहे.
हम्म
नाव सांगू का?
नाव नको, ठीक आहे.
तेच
जर जास्तच कमेंट्स आले तर सांगू आपण,
कमेंट्समध्ये सांगा जर तुम्हाला याचं नाव जर जाणून घ्यायचं असेल तर.
पण टेस्टवर आहे ना आता, टेस्ट खराब लागली तर कोण विचारणारच नाही.
आणि टेस्टवर आहे तेच नका विचारू पण नका जर टेस्ट खराब लागली तर. ह्याचं आता हे करून घेऊ.
वेट करूया.
थांब थांब.
हम्म. थांब थांब.
अरे हा जाळला आहे का काय? जळ जळलेला वास येतोय. हे बघ.
अरे
अरे कसं यायचं तो? हे बघा जळलेला आहे. हे बघ जळलेला आहे.
brownie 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 pizza brownie pizza आहे.
हे हे कर. दोनशे तेरा.
दोनशे तेरा.
ठीक आहे, दोनशे तेरा म्हणजे ठीकच आहे.
ठीक आहे. प्रत्येक ह्याच्यातले भेटलेत, फक्त आपल्याला दोनशे एकवीस ते दोनशे तीसचा मधला कोणता भेटला नाही.
हम्म, फक्त मला एक नाही आवडलं की यांची जरा क्वालिटी, म्हणजे पैसे जास्त घेतलेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघतच राहा, म्हणजे अजून संपायचा आहे. आणि आपले चॅनलवर बाकीचेही व्हिडिओ आहेत. आपण खूप साऱ्या अशा म्हणजे स्ट्रीटवर गेलो आहे, स्ट्रीट फूड केलेत, खाऊगल्लींमध्ये गेलो आहे आणि चालू आहेत ते पण व्हिडिओ येतीलच लवकर आणि हे पण व्हिडिओ येणारच आहेत.
हम्म.
आणि हा व्हिडिओ तर बघाच. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, करा ते पण.
कमेंट पण करा कोणता नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे तुम्हाला. आणि ते आपलं जरा गॅप का झाला,
गॅप का झाला आता चांगल्या पद्धतीने क्षितिजच सांगू शकतो. काही कारणास्तव काही कारणास्तव
मी आजारी पडलो <laughs> म्हणजे मी ॲडमिट होतो काही कारणांमुळे, तर त्याच्यामुळे जरा गॅप झाला.
आणि
आणि पावसाचा सीझन पण चालू आहे, त्याच्यामुळे जरा ताप सर्दी वगैरे ते तर काय होतच असतं.
व्हायरल व्हिडिओ काही व्हायरल होत नाही, पण याला व्हायरल
व्हायरल जरा हे झालेलं, मला व्हायरल होते पण त्या कारणामुळे जरा म्हणजे गॅप पडला.
देखो राहुल, ज्यादा बकचोदी करने की हमें आदत नहीं है।
जे सगळेच घाबरतात, म्हणजे घाबरलं पण पाहिजे. मी आहे ना, बघ, मला हा खायचा इंटरेस्ट आला खरं आपल्याला मला बघायचं आहे एक.
घे घे करपलेला नाही, करपलेल्या गोष्टी कधी चांगल्या लागतात, पण पिझ्झाच्या बाबतीत मला नाही माहीत.
अरे लिटरली बघ, आजारी नाही पडणार ना, आत्ताच उठलोय भावांनो, आजारी रिस्क वरती.
नाही नाही, त्याचं पण बेस जाड एकदम. ठीक आहे,
बेस्ट सगळ्यांचं झाड आहे.
फक्त ते ह्याचा कोणता पण खाल्लेला pizzahut.
Pizza Hut भाई, पिझ्झा हटचा डेंजर होता. हे म्हणजे पीज हे केचप.
अरे थांब थांब थांब,
मजा नाही नाही खा, पण म्हणजे मजा नाही.
खातो ना मग.
मग मला तर एवढा काही खास नाही वाटला. लोकल ब्रँडचा एकशे वीस रुपये जर तुम्ही देताय आणि जर ही टेस्ट असेल,
आणि हा बेस पण मला वाटतं की तो बाहेर विकत भेटतो ना बेस, तो वापरलाय.
हा तसला मला बेस आहे म्हणजे जर, आणि असं पण नाही का की लोकल ब्रँडमध्ये एकदमच म्हणजे आपलं स्ट्रीटवरती भेटत तसला नव्हता का, एकदम प्रॉपर डॉमिनोज बिमिनोजचे जे आउटलेट असतात तसा हा ब्रँड आहे.
नाही ना,
कसं वाटतं?
ठीक आहे, सिम्पली चीज पिझ्झा आहे ना, डीमार्टपेक्षा तरी चांगला आहे, कमीच आहे बाकीच्या पिझ्झांपेक्षा.
चांगलं आहे, डिमार्टपेक्षा चांगलं आहे, डिमार्टपेक्षा चांगलं आहे.
अरे हे तुला कसं वाटतं माहिती खायला, आपण बनपाव खातो ना चहासोबत, त्या पद्धतीने वाटते, फक्त केचप सोबत खातोय.
हे तर सीन काय होतं? हां, आणि जाड पाव असल्यामुळे सीन होतं का, घास लागते, लिटरली घास लागते, कारण की एकदम असं पाव आहे ना त्याचं लय जाड आहे, त्याच्यामुळे मजा नाही येते. पण टेस्टला बघायचं झालं ना तर डीमार्टचा भाई सगळ्यात खाली, त्याच्यावरती हा आहे. तुला काय वाटतं? म्हणजे मी माझ्या हिशोबाने सांगतो आता, कारण सगळ्या पिझ्झा तर झालेले आहेत. टेस्टसाठी जर बघायचं झालं तर डीमार्टचा माझ्यासाठी सगळ्यात खाली होता, हा सेकंड नंबरला आहे. त्याच्यानंतर सेकंड लास्ट, आणि त्याच्यानंतर कोणता होता?
सेकंड नको बोलू, सेकंड लास्ट. थांब, मी हे हे इथे ठेवतो, त्या पद्धतीने सांगतो लोकल ब्रँडचा पण
डॉमिनोजचा. हे बघ थांब, हा सगळ्यात खाली डीमार्टचा हा, त्याच्यानंतर डॉमिनोज माझ्यासाठी तिसऱ्या लेवलला आहे, आणि हा, आणि मग हा.
नाही तरी चालतो. तर हा होता आजचा व्हिडिओ, जे की आपण कम्पॅरिझन केलं की प्रत्येक ब्रँड म्हणजे जेवढे आपल्याला भेटले तीन चांगले ब्रँड होते, एक लोकल होता आणि डीमार्टचा पण एक होता, जो की मी सजेस्ट करेन तो खाऊ नका.
म्हणजे आम्हाला डीमार्टकडून एक्सपेक्टेशन जास्त होती, म्हणजे पब्लिककडून ऐकलंय पण आम्ही की डीमार्टचा चांगला पिझ्झा असतो, पण स्वस्तवाला खाऊ नका, जो हा चांगला असेल.
हां, मे बी तो पनीरवाला खूप चांगला असेल.
आमचं चुकलं तुम्ही चुकू नका. दहा पन्नास रुपयापेक्षा
बाकी अजून तुम्हाला काय वाटत असेल की काय कम्पॅरिझन केलं पाहिजे ॲड ऑन पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि पुढचा कोणता व्हिडिओ असा तुम्हाला वाटत असेल की केला पाहिजे, तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा असे एका नवीन व्हिडिओमध्ये.
हम्म बरोबर.
आणि तुम्हाला जर वाटत असेल की दुसऱ्या कोणत्या फूड्सचा वगैरे कम्पॅरिझन आम्ही क- करायला पाहिजे ते कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत खा प्या आणि Bye Bye.
खा प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.